कॉंग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी संगमनेर येथे साजरे केले रक्षाबंधन. कॉंग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी आज रक्षाबंधन साजरा केला आहे. बाळासाहेब थोरात यांच्या बहीण दुर्गा तांबे यांच्या संगमनेर येथे राहत्या घरी जाऊन राखी बांधून त्यांनी आशीर्वाद घेतले आहेत. राजकारणात दोन विरोधक असू शकतात, पण व्यक्तिगत जीवनात नसले पाहिजेत. पण दुर्दैवाने आता जिव्हाळ्याची माणसेच विरोधक व्हायला लागले आहेत. पक्षातून कोण गेले याचा विचार आम्ही करत नाही. आम्ही जोमाने उभे राहतो. निवडणूक आयोग स्वायत्त संस्था आहे, ती प्रभावाखाली जाणे देशाच्या हिताचे नाही, अशी प्रतिक्रिया कॉंग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी यावेळी दिली आहे.
खरे म्हणजे रक्षाबंधन हा एक प्रेमाचा, बंधुत्वाचा संदेश देणारा असा सण आहे. खरं एक सुंदर कल्पना आहे ही रक्षाबंधनाची आणि संपूर्ण देशामध्ये अ, अत्यंत आनंदानं साजरा होणार आहे. आम्ही पाहतो आणि याच्यामध्ये निस्वार्थ प्रेम आहे. या बहीण भावाच्या प्रेमामध्ये स्वार्थापोटी बहीण भावाची रक्षाबंधन नसतं, पण तो स्वार्थ त्याच्यामध्ये नसतो, हेतू नसतो. काहीतरी साध्य करण्याकरता म्हणून अ, बहिणीबद्दल जिव्हाळा प्रेम असं नाहीये किंवा बहिणीचं भावाबद्दल, ते निस्वार्थ प्रेमाचं एक प्रतीक आहे, खऱ्या खऱ्या प्रेमाचं प्रतीक ते आहे आणि ते भारतामध्ये अत्यंत सुंदर पद्धतीनं होतं आहे. तर जगानं अनुकरण करावं असा हा सोहळा आहे.
मात्र आजचं राजकारण पाहिलं
राजकारण, या पाच वर्षामधील राजकारण हा एक संपूर्ण वेगळा विषय आहे. राजकारण कसं नसावं, म्हणजे एखादं एखादं कोणी जर त्याचं डॉक्युमेंटेशन केलं किंवा पुस्तक केलं तर पुढच्या काळात फार उपयोगी येईल की राजकारण कसं नसावं, कसं एकमेकाशी वागू नये, खालच्या पातळीचं कसं बोलू नये, हे सांगणारं असं राजकारण दुर्दैवानं या पाच वर्षामध्ये आम्ही पाहतो आहोत. पातळी सोडून आहे संबंध, प्रेम, जिव्हाळा, दोन विरोधक असू शकतात राजकारणातले, व्यक्तिगत जीवनातले ते नसले पाहिजे असं असं खरं राजकारण असतं. परंतु दुर्दैवानं आता जिव्हाळ्याचे माणसंच विरोधक होणं सुरुवात झाली की जे खरं खरं विरोधक, एका शत्रू वाटावं असे विरोधक, हे हे तर खरं म्हणजे अत्यंत चुकीचं या राज्यामध्ये घडतंय आणि पुढच्या काळात हे घडू नये हीच अपेक्षा या निमित्तानं मी करेन.
अजित पवारांचा मुंबईमध्ये.
Bureau report, S B N Marathi, Sangamner.